मी जर फुंकलो असतो तरी राजे पडले असते. राजांचे वंशज म्हणून मी जाऊन दिलं असं जरांगे पाटील दादांनी माझ्या समोर विधान केलं. मी आईची शपथ घेऊन सांगतोय, खोटं बोलणार नाही, असे आरोप बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांवर केले आणि त्या वादग्रस्त विधानाचे आता बार्शीसह सोलापूर, धाराशिव आणि बीडमध्ये पडसाद उमटू लागले. राजेंद्र राऊत यांच्या वक्तव्यानंतर बीडमध्ये मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. बीडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून मराठा समाज आणि जरांगे पाटील यांच्या समर्थकांकडून निषेध व्यक्त करण्यात आला. राऊत यांनी समस्त मराठा समाजाची माफी मागावी, अन्यथा त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, जिथं दिसतील तिथं त्यांच्या तोंडाला काळं फासलं जाईल, असा इशारा या दरम्यान देण्यात आला. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच आमदार राजेंद्र राऊत बोलत असल्याचा आरोपही त्यावेळी करण्यात आला. आता जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्यात वादाचा कलगीतुरा रंगलेला असतानाच बार्शी मतदारसंघाची आगामी विधानसभा निवडणूक बार्शीकरांच्या चर्चेचा विषय ठरली आहे. कारण बार्शी हा सोलापूर जिल्ह्यातला तालुका असला तरी राजकीय दृष्ट्या तो धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. परिणामी मराठा मतदारांमध्ये असलेला रोष येत्या काळात बार्शी विधानसभेची राजकीय गणितं कशी बिघडवणार, जरांगे पाटलांवरची टीका राजेंद्र राऊत यांना किती महागात पडणार, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सुरुवातीला बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत आणि मराठा नेते जरांगे पाटील यांच्यात काय वादाचा कलगीतुरा रंगलाय ते थोडक्यात पाहू. तर आमदार राजेंद्र राऊत यांनी केलेल्या आरोपांना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमधून प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणाले, मी राजगादीला किती मानतो हे उदयनराजे महाराजांना, कल्पनाराजे मासाहेबांना आणि छत्रपती संभाजीराजेंना माहिती आहे. राऊत कशाची शपथ घेतो? माझ्याजवळच त्यांनी पाच पन्नास शपथा घेतल्या असतील. तुला देवेंद्र फडणवीसांचं सरकार निवडून यावं असं वाटतं तर आरक्षण का देत नाही? आम्हाला प्रश्न विचारणारा तू कोण? तुला वेळ आल्यावर कळेल. देवेंद्र फडणवीसांचं ऐकून तू किती चिखलात फसलायस. बार्शी मराठ्यांचं घर आहे, आता तिथं घोंगडी बैठक होणार आहे. राजेंद्र राऊत आपला असून त्याच्यामध्ये फितुरीचे संस्कार आहेत, त्याच्यापेक्षा सोपल बरा म्हणावा लागेल. मराठ्यांच्या विचारांचे ओबीसी आहेत, ते चांगले आहेत. राजेंद्र राऊत मराठ्यांचे तुकडे करायला निघालाय असं जरांगे पाटील म्हणाले. तर पुढे त्यांनी आक्रमकपणे, जा मी लय बघितले लुंगे सुंगे, तू कशाला मराठे कापायची सुपारी घेतो, मी काय चीज आहे हे राजेंद्र राऊत दादाला माहीतच नाही. त्यांनी आता पितृचे संस्कार दाखवले. पृथ्वीवरचे क्षत्रिय कोणीतरी संपवले होते, तो वारसा देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय. जानवं घातले ते मराठे संपवणार आहेत. मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं नाव खराब करतायत, त्याचं उत्तर शिंदे आणि शंभूराजे देसाई यांनी दिलंच पाहिजे.
राऊत मध्यस्थी करत होता, आपला असून पण त्याच्यामध्ये पितृचे संस्कार आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी काही दिलं असेल, मी परिणामाची चिंता करत नाही. श्रीमंत लोकांना आरक्षणाची गरज नाही, त्यांना मराठ्यांची गरज नाही, त्यांना फक्त राजकारणासाठी मराठा पाहिजेत, त्याला दोष देऊन उपयोग नाही. ही सगळी भाषा देवेंद्र फडणवीस यांची आहे, अशी भूमिका मांडली. पुढे जरांगे पाटलांच्या आरोपांना राजेंद्र राऊत यांनी उत्तर दिलं की राजकारण करायचं असेल तर त्यांनी पक्ष काढावा. काल त्यांच्या पोटातलं ओठावर आलं, त्यांनी बार्शी तालुक्यातल्या कोणाचं नाव घेतलंय सर्वांसमोर आलं, असं म्हणत बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी नाव न घेता मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली. पुढे ते म्हणाले की माझ्याबद्दल बोलताना काही जणांनी व्यवस्थित बोलावं, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, यासाठी विशेष अधिवेशन बोलवावं. या संदर्भातील पत्र मी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना लिहिलं आहे. राजेंद्र राऊत हा शिवरायांचा मावळा आहे हे सर्वांनी गृहीत धरावं. बार्शी तालुक्याच्या विकासासाठी माझे अनेक नेत्यांशी चांगले संबंध आहेत. स्वर्गीय विलासराव देशमुख असतील, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यासोबतही चांगले संबंध होते. तसेच नारायण राणे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, अजितदादा पवार, राधाकृष्ण विखे पाटील, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्याशीही माझे चांगले संबंध असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. मंडळी, राऊत आणि जरांगे पाटलांच्या या वादानंतर आता बार्शी विधानसभेची चर्चा जोर धरू लागली आहे. बार्शी विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी एक असलेला हा मतदारसंघ धाराशिव लोकसभेच्या कक्षेत येतो. खरं तर बार्शी हा सोलापूर जिल्ह्यातील तालुका आहे, पण लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार जी मतदारसंघाची फेररचना झाली त्यात बार्शी विधानसभा मतदारसंघ धाराशिव लोकसभेचा भाग झाला. म्हणून प्रादेशिक दृष्ट्या बार्शी तालुका पश्चिम महाराष्ट्रात असला तरी बार्शीला खासदार मात्र मराठवाड्यातलाच मिळतो. पण त्यामुळं बार्शी नेहमीच उपेक्षित राहिल्याची टीकाही सामान्य वर्गातून होत असते. बार्शी विधानसभेचा एकोणीसशे बासष्ट पासूनचा इतिहास पाहिला तर बार्शी विधानसभेवर फक्त एकदा शिवसेनेचा भगवा फडकलाय, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा जास्तीत जास्त बोलबाला राहिलेला आहे. त्यातल्या त्यात Dilip Sopal यांनी त्यांच्या विरोधकांना समोर टिकू दिलं नाही असं दिसून आलंय. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या काळात बार्शी तिथं कुणाची सरशी ही म्हण तिथं घरोघरी वापरली जाते. एवढंच नाही तर बहुतांश वेळा धाराशिवचा खासदार ठरवण्यात सुद्धा बार्शीची साथ हाच महत्वाचा फॅक्टर राहिलेला आहे. मंडळी, बार्शी विधानसभा मतदारसंघाचं राजकारण कुठल्याही एका पक्षाभोवती नाही तर नेहमीच व्यक्तिकेंद्रित राहिलेलं पाहायला मिळालं आहे. त्यातही एकोणीसशे नव्याण्णव पासून तर बार्शीचं राजकारण हे Dilip Sopal आणि राजेंद्र राऊत या दोन नावांभोवतीच फिरताना पाहायला मिळत आहे. बार्शीत सध्या तरी साहेब आणि भाऊ या दोन नावाचेच पक्ष अस्तित्वात असल्याचं चित्र आहे.
दरम्यान त्या दोन्ही नेत्यांनी अनेकदा पक्ष बदललेले आहेत, पण तरीही लोकांनी प्रत्येक टर्मला त्यांच्यापैकीच एकाच्या नेतृत्वाला पसंती दाखवलेली आहे. त्यामुळे आता आगामी निवडणुकीत ही थेट लढाई याच दोन नेत्यांमध्ये होणार हे जवळजवळ स्पष्ट आहे. पण यंदा मराठा फॅक्टरमुळं लढाई दोघांसाठीही मागच्यासारखी सहज सोपी नसणार आहे. मंडळी, तसा त्या मतदारसंघावर आधीपासूनच माजी मंत्री Dilip Sopal यांचा मोठा प्रभाव राहिलेला आहे. दोन हजार चारचा पद वगळता आतापर्यंत सहा वेळा त्यांनीच बार्शीचं प्रतिनिधित्व केलंय. भले वेगवेगळ्या चिन्हावर का असेना, पण राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या मर्जीतले खास नेते अशी त्यांची ओळख त्यांनी कायम ठेवली आहे. त्यांच्या भाषण स्टाईलमुळे त्यांची मतदारसंघात चांगली लोकप्रियता आहे. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली सुद्धा Dilip Sopal यांनी राजेंद्र राऊत यांना पराभूत करत विधानसभा गाठली होती. दुसरीकडे राजेंद्र राऊतांनी सुरुवातीला म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव पासून मतदारसंघात शिवसेनेची चांगलीच हवा केली होती. मात्र नारायण राणे यांनी शिवसेना सोडताना त्यांच्यासोबत शिवबंधन तोडलं आणि ते काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर पुन्हा घरवापसी करत शिवसेनेत जाऊन निवडणूक लढवली, मात्र भाजप उमेदवारामुळे त्यांचा पराभव झाला. पण एकोणीसशे नव्याण्णव पासून सोपल यांना घासून फाईट देणाऱ्या राऊतांनी दोन हजार चार साली शिवधनुष्य हाती घेत पहिल्यांदा विधानसभा गाठली आणि सोपलांच्या गडाला जोरदार हादरा दिला होता. शिवसेनेत असताना राजेंद्र राऊत यांनी एक हाती नगराध्यक्षपद आणि नगरपालिका खेचून आणली होती. पुढे त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्यांना पक्षात घेण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री तेव्हा बार्शीत दाखल झाले होते. हे विशेष. त्यावेळी भाजपमध्ये गेलेल्या राजेंद्र राऊत यांनी पुढे नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसह सोपलांच्या कित्येक वर्ष ताब्यात असलेल्या मार्केट कमिटीवर भाजपचा झेंडा फडकावत ताकद दाखवून दिली होती. पण तरीही ऐन निवडणुकीच्या तोंडावर सोपल यांनी शिवसेनेत उडी घेतली आणि युती धर्म पाळून ज्याची विनिंग सीट त्याला उमेदवारी म्हणत भाजप सेना युतीतून दोन हजार एकोणीसला सोपल यांची उमेदवारी पक्की झाली. त्यानंतर मग राजेंद्र राऊत यांनी वेगळा मार्ग स्वीकारत मागच्या टर्मला अपक्षच निवडणूक लढवून केवळ तीन हजार मतांची आघाडी घेत विजय मिळवला. पुढे आमदार झाल्यापासून त्यांनी भाजपला पाठिंबा दर्शवलेला आहे. दरम्यान अपक्ष निवडून आलेल्या राजेंद्र राऊतांनी मतदारसंघावर त्यांची चांगली कमांड प्रस्थापित केली आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी सोपल यांच्या विरुद्ध बेरोजगारी, कारखान्याची थकीत बिलं, खराब रस्ते यावरून तोफ डागली होती. पण आता यावेळी राजेंद्र राऊत सोपल यांच्या निशाण्यावर असतील, कारण मागच्या पाच वर्षात बार्शी तालुक्याचा म्हणावा तितका लक्षवेधी विकास झालेला नाही अशी खंत सामान्य बार्शीकर बोलून दाखवत आहेत. त्यावरून विरोधक विद्यमान आमदारांना टार्गेट करत असतानाच आता राजेंद्र राऊत यांनी मराठा नेते जरांगे पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केल्यानं मतदारसंघातला मराठा मतदार नाराज आहे. जरी सोपल ओबीसी समाजाचे नेते असले तरी त्यांनी येत्या काळात ही लाईन अधोरेखित केली तर बार्शीमध्ये यंदा मोठा राजकीय फेरबदल होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. कारण लोकसभेला मराठवाड्यावर जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठा प्रभाव राहिलेला दिसून आला आहे. जरांगे इफेक्टमुळे बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये धक्कादायक निकाल पाहायला मिळाले होते. ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षण किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध भूमिका घेतली त्यांच्याकडे मराठा समाजानं सपशेल पाठ फिरवलेली पाहायला मिळाली. आता तसं पाहिलं तर राजेंद्र राऊत हे जातीनं मराठा आहे, पण त्यांनी जरांगे पाटलांवर टीका करून मराठा समाजाचा रोष पत्करला आहे. बार्शीत अनुसूचित जाती, मुस्लिम आणि ओबीसी समुदायांसोबत मराठा मतदारांची संख्या लक्षणीय आहे. त्याचा थेट परिणाम धाराशिव लोकसभेलाही दिसून आला होता. खासदार ओमराजे निंबाळकर यांना बार्शीतून मोठं लीड मिळालं होतं आणि त्यामध्ये मराठा मतदारांची संख्या जास्त होती. दरम्यान राजेंद्र राऊत यांचे विरोधी Dilip Sopal हे जरी ओबीसी समुदायाचे असले तरी जरांगे पाटलांनी राऊतांना मराठ्यांमधला फितूर म्हणत त्यांच्यापेक्षा ओबीसी असून सोपल बरे आहेत अशी प्रतिक्रिया दिली आहे. आता त्यांच्या या विधानाचा बार्शी विधानसभेला मोठा इम्पॅक्ट पडू शकतो असं म्हटलं जात आहे. त्यातून हाय खाल्लेल्या राऊतांनी आता जरांगे पाटील व त्यांच्या समर्थकांना सवाल केलाय. ते म्हणाले, मनोज जरांगेंना सोपल यांचे समर्थक जाऊन सातत्याने भेटतायत आणि माझ्या विरोधात काहीही सांगतात, मग मराठा समाजाचा आमदार पाडून Dilip Sopal यांना निवडून आणायचा विचार जरांगे पाटलांनी केलाय का? जरांगेंना कोणाची सुपारी मिळाले असा सवाल त्यांनी केलाय. तसंच ते पुढे म्हणाले, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यापैकी कुणाचीही चूक दाखवा, आम्ही त्यांना बोलू. शंभर पन्नास मतं असलेल्या समाजाला कोणी दुखावत नाही, मग सहा कोटी मराठा समाजाला दुखावण्याचं धाडस कोण करेल? त्यामुळं सत्ताधारी तरी ते धाडस कसं करतील असा सवाल राऊत यांनी उपस्थित केला आहे. पण मंडळी, येत्या काळात बार्शीत अजून काय घडामोडी घडतायत? मराठा मतदार मराठा समाजाचे राजेंद्र राऊत यांना आपला कौल देणार की मग ओबीसी समाजाचे सोपल यांना, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण जरांगे इफेक्ट बार्शीत दिसून येणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.